City news, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रभर गाजत असलेल्या बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील कोट्यवधींच्या भ्रष्टाचारा प्रकरणानं बुलढाण्याची लक्तरे वेशीवर टांगली गेली आहेत. राज्यातही याचा बोबाटा झालाय. आपला जिल्हा भ्रष्टाचार मुक्त होण्यासाठी आणि विकासाच्या मार्गावर येण्यासाठी आपल्याला जनतेनं निवडून दिलं आहे. त्यामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचार प्रकरणाकडे दुर्लक्ष करू नका, इकडे लक्ष द्या, अशी मागणी एका अर्जदाराने केली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा अंतर्गत राजरोसपणे शासकीय वैद्यकीय साहित्यात आणि दिव्यांग अस्थिव्यंग बोगस प्रमाणपत्राच्या वितरणात मोठा आर्थिक भ्रष्टाचार झालाय. हे प्रकरण उघड झालं तरी लोकप्रतिनिधी आणि आजी माजी वरिष्ठ अधिकारी याकडे दुर्लक्षित दिसून येत आहेत. तत्पूर्वी म्हणजे गेल्या पंचवार्षिकमध्ये स्थानिक आमदार संजय गायकवाड यांनी 2023-24च्या अधिवेशनामध्ये प्राधान्यानं दोन वेळा लक्षवेधी सूचना मांडून घटनेचं गांभीर्य समोर आणलं होतं. त्यांनी चौकशी होऊन कारवाई करण्याची मागणी केली होती. दरम्यान सदर घटनेची वरिष्ठ स्तरावर चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश झालेले आहेत. यास सर्वस्वी जबाबदार उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ डॉक्टर कमलेश भंडारी असे जबाबदार असून ते गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे. या प्रकरणाची चौकशी लांबणीवर का पडत आहे, हा प्रश्न उपस्थित होत असून केंद्रीय आयुष मंत्री स्वतंत्र प्रभार आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी याकडे लक्ष वेधावे अशी मागणी उठवली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय करोडो रुपये भ्रष्टाचार प्रकरणात झालेली विभागीय चौकशी ऑगस्ट महिन्यात संपली असून त्यांनी दिलेल्या अहवालात दोषींवर दोष सिद्ध झाले आहेत. निलंबित बहुचर्चित भांडारपाल प्रकाश बोते यांनी केलेल्या नियमबाह्य कामातून भ्रष्टाचार करून कमावलेल्या करोडो रुपयातून चलाचल संपत्ती सील करून ती लिलाव करून येणारा सर्व पैसा शासन तिजोरीत जमा करण्याचे आदेश होऊनही ऑगस्ट 2024 पासून आजपर्यंत कोणतीच कारवाई झालेली नाही. जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपये भ्रष्टाचार करणाऱ्याला जो कोणी अधिकारी वाचवण्याचा प्रयत्न करेल त्याचा बनावट प्रामाणिकतेचा बुरका आम्ही आमच्या बातमीपत्रातून टराटरा फाडून प्रकाशित प्रसारित करून त्याचा खरा चेहरा दाखवू. City news Buldhana.